नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. Ration card E K Y C करण्यास मुदतवाढ करण्यात आली आहे. आता तुम्ही या तारखेपर्यंत ration card E K Y C करू शकता, ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्या अगोदर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. रेशन कार्डच्या ई के वाय सी प्रक्रियेस मुदतवाढ. स्वस्त धान्य दुकानात वितरणात होणारी गळती रोखण्यासाठी शासनाने राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना ई के वाय सी बंधनकारक केले आहे. शिधाप शिधापत्रिकेत नावे असलेल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला ई के वाय सी पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. याची अंतिम तारीख यापूर्वी एकोण एकतीस डिसेंबर होती, परंतु आता शासनाकडून प्रक्रियेस मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील सर्व ग्राहकांचे रेशन कार्डला आधार क्रमांक जोडण्यात आले आहेत, तरी देखील वितरणात दोन ते चार टक्क्यांची गळती असल्याचे दिसून आले आहे. हे प्रमाण शंभर टक्के करण्यासाठी राज्यातील सर्व शिधापत्रिकाधारकांना ई के वाय सी बंधनकारक केले आहे. शिधापत्रिकाधारकांना दिलासा. कुटुंबातील सर्व सदस्यांची अद्ययावत असलेली आधार कार्ड घेऊन दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन फेरजी फोर जी इफाय ई पॉस मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटांचे ठसे स्कॅन करून ई के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. याची अंतिम तारीख यापूर्वी एकतीस ऑक्टोबर होती, मात्र गेल्या काही महिन्यापासून सर्व्हर डाऊनमुळे ई के वाय सी व्यवस्था कोलमडली होती. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांचे ई के वाय सी करता आले नव्हते. त्यामुळे एकतीस डिसेंबरपर्यंत प्रक्रियेस मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र त्यानंतरही सर्व्हर डाऊन आणि मशीनमध्ये तांत्रिक अडचणीमुळे ई के वाय सी करण्यास अडचणी येत होत्या. अनेक शिधापत्रिकाधारकांचे अजूनही ऑनलाईन के वाय सी झालेले नाही. त्यामुळे शासनाने आता पुन्हा एकदा या प्रक्रियेस मुदतवाढ दिली आहे. नागरिकांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. नागरिकांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावे, असे प्रशांत खताळ, सहाय्यक अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.